कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड सुपरमार्केट दळवी इलेक्ट्रॉनिक्सच्या समोर काही गवंडी कामगार दुकानासमोर गुटखा खाण्यासाठी उभे असताना खिशातून पॅकेट बाहेर काढत असताना 500 रुपयांच्या 3 नोटा बाहेर रस्त्यावर पडल्या होत्या. ते तिथून निघून गेल्यानंतर ही बाब तिथल्या दुकानदारांच्या लक्षात आल्यावर त्या कामगाराचा त्वरित शोध घेऊन खात्री करून मिळालेले पैसे त्यांना परत करण्यात आले. यावेळी माझे कोकणचे पत्रकार दिगंबर दळवी, नाभिक सेनेचे अध्यक्ष विक्रांत पवार, सचिन भाऊ चव्हाण यांसहित सर्व दुकानदार उपस्थित होते.
आमच्या दुकानासमोर गुटखा खात होते. गुटखा खात असताना यांचे पैसे 1500 रुपये पडले. पैसे आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही तसेच ठेवले. जमा करणार होतो, परंतु तेवढ्यात ही लोक आम्हाला दिसली, त्यांना बोलावून घेतलं. त्या अनुषंगानं याच्या पुढे त्यांनी परत अशा प्रकारचं कुठं एवढा अतिदायीपणा करू नये, आपले पैसे जपून ठेवावे, तसेच आम्ही त्यांना विनंती करतोय आणि त्यांचे पैसे आम्ही त्यांच्या हातात सुपूर्द करत आहोत. ठीक आहे.